आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Dnyanmandir या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय शिवराय.
खऱ्या अर्थानं स्वर्गात जाण्याची गरज तुम्हाला मला नाही. स्वर्ग कुठे आहे हे पहिले समजून घेणं गरजेचं आहे. स्वर्ग हे तुमच्या माझ्या घराचं दार आहे महाराज. जे स्वर्गाचं दार ज्याला म्हणतो ना, ते तुमच्या माझ्या घराचं दार आहे. ज्या दिवशी त्या घराच्या दाराला आनंदाचं तोरण आणि घरामध्ये स्वर्ग होईल ना, त्या दिवशी आयुष्याची फलप्राप्ती झाल्याशिवाय राहणार नाही. आयुष्यात मला सांगा, कितीही संपत्ती कमवा, मर मर कष्ट करा महाराज, पण तरीही जाताना काही नेता येईल का? नेता येईल का? पण खऱ्या अर्थानं आयुष्यामध्ये अशी एक संपत्ती आहे जी संपत्ती तुम्हाला इथं कमवताही येते आणि सोबत नेताही येते. बाबांनी आपल्या सोबत अशी एक संपत्ती सोबत नेली जी संपत्ती आपण प्रत्येक जण म्हणतो कपाळावरचा ठोकळा सुद्धा दुसऱ्याचा असतो, पण अशी एक संपत्ती आहे जी जर या कलियुगामध्ये बसलेल्या सगळ्यांनी कानाचे पडदे उघडे ठेवून ऐका महाराज, अशी एक संपत्ती आहे जी आपल्याला सोबत नेता येते आणि ती संपत्ती कोणती हे समजून घेण्यासाठीच kirtan आहे. कीर्तनाची समाजाला गरज का आहे? तर खऱ्या अर्थानं आता एखादा म्हणेल, महाराज काय बोलता हो? अहो मनुष्याने कितीही रात्रीचा दिवस करू द्या, दिवसाची रात्र करू द्या, हाडाची काडं करू द्या, रक्ताचं पाणी करू द्या, कितीही संपत्ती कमवली, कितीही महिला मंडळ डागदागिने कमवले, कितीही तुमच्या नवऱ्याला तुम्ही त्याच्या बहिणीला मदत करण्यापासून अडवलं आणि तुमचं घर भरलं, कितीही प्रमाणामध्ये तुम्ही तुमच्या भावाकडे पैसा पाठवला आणि कितीही मोठ्या प्रमाणामध्ये तुम्ही घरातल्या गरजा पूर्ण न करता बँकेत पैसा साठवला, तरी शेवटचा दिवस असा येतो ज्या दिवशी सगळं काही मागं ठेवून जावं लागतं. पण खऱ्या अर्थानं अशी एक संपत्ती आहे जी संपत्ती मिळवण्यासाठी खऱ्या अर्थानं katha kirtan आहेत, जी संपत्ती आपल्याला सोबतही नेता येते.
परमार्थ महाधन जोडी देवाचे चरण, जोडी देवाचे चरण, जोडी देवाचे चरण.
लक्षात घ्या मायबाप, मग अशी कोणती गोष्ट आहे? आता एखादा म्हणेल, महाराज अहो या लंकेचा राजा रावण होता, रावण, पण रावण सुद्धा शेवटी हात हलवत गेला. अहो खऱ्या अर्थानं हिटलरनं जग काबीज केलं, सिकंदरनं जग काबीज केलं, पण जाताना हात हलवत गेले, काही सोबत नेलं नाही. आणि तुम्ही असं म्हणताय की कमवलेली सगळी संपत्ती सोबत नेता येते, नव्हे नव्हे तर ती पुढच्या जन्मातही वापरता येते. नक्की तुम्ही असं म्हणताय का? एक गोष्ट लक्षात घ्या, खऱ्या अर्थानं रावणाला सुद्धा सगळी संपत्ती सोबत नेता आली.
संपदा एवढी, सांगा ते कवडी गेली नाही, सांगा ते कवडी गेली नाही.
लक्षात घ्या मायबाप, खऱ्या अर्थानं एवढी संपदा असूनही रावणाला ती सोबत नेता आली, साधा एक रुपया सुद्धा नेता आला. लक्षात घ्या, एकदा जोरदार या सगळ्यांसाठी टाळ्या झाल्या पाहिजेत महाराज. लक्षात घ्या मायबाप, खऱ्या अर्थानं अशी कोणती संपत्ती आहे जी तुम्हाला सोबत नेता येईल? रावणानं जर kirtan ऐकलं असतं आणि नेपोलियन, सिकंदर आणि हिटलरनं सुद्धा जर kirtan ऐकलं असतं तर कमवलेली संपत्ती त्यांना सुद्धा सोबत नेता आली असती. पण त्यांनी katha kirtan ऐकलं. उदाहरण देतो म्हणजे समजणं सोपं होईल. एक लक्षात घ्या महाराज, दृष्टांत देतो म्हणजे समजायला ते सोपं जाईल. एक उद्योगपती होता. अनेक ठिकाणी अनेक देशांमध्ये त्याच्या अनेक कंपन्या होत्या. अनेक ठिकाणी फार मोठा प्रशस्त व्यवसाय पसरलेला होता. हजारो कोटींची संपदा त्याच्याजवळ होती. आणि एक दिवस सकाळी तो आपल्या ऑफिसकडे जात असताना ड्रायव्हर गाडी चालवत होता. त्यानं त्या ठिकाणी रेडिओ लावलेला होता आणि रेडिओवरती एका महाराजांचं प्रवचन सुरू होतं. त्या उद्योगपतीच्या मनामध्ये आज दिवसभरामध्ये काय करायचं या कामाची दिनकामा चालू होती. आणि अशा समयी नेमकं त्याचं लक्ष जे महाराजांचं प्रवचन सुरू होतं त्या प्रवचनावर गेलं. महाराज सांगत होते की महाराज, आयुष्यामध्ये कितीही संपत्ती कमवा, कितीही धन कमवा, पण शेवटच्या क्षणी एक रुपया ही सोबत येत नाही. त्या उद्योगपतीने एवढंच वाक्य ऐकलं आणि त्याच दिवशी त्याच्या डोळ्यात पाणी आलं. महाराज, त्यानं मनोमन थोडासा आपल्या भूतकाळाचा वेध घेतला. अरे मी दिवसाची रात्र केली, मी रात्रीचा दिवस केला, हाडाची काडं केली, कधी कुटुंबाला वेळ दिला नाही, रात्रंदिवस काबाड कष्ट केले आणि एवढ्या अनेक देशांमध्ये मी मोठमोठ्या एवढ्या कंपन्या उभ्या केल्या, एवढे मोठमोठे बंगले बांधले, एवढी मोठी साधन संपत्ती निर्माण केली, हजारो कोटींचा आज मी मालक झालो. पण जर आयुष्यात मला शेवटी सोबत काहीच नेता येणार नसेल तर हे कमवलेलं सगळं धन हे खऱ्या अर्थानं निरर्थक आहे. अरे जगण्याला अर्थ काय राहिला?
आणि त्या उद्योगपतीच्या डोळ्यातून पाणी आलं. उद्योगपती ऑफिसमध्ये आला, पण मनातून मात्र विचार जात नव्हता. अरे रात्रीचा दिवस करून ही संपत्ती कमवली, ही सगळी संपत्ती मला माझ्या सोबत स्वर्गात घेऊन जायची आहे. नव्हे नव्हे तर या जन्मात केलेले कष्ट एवढे केलेत तर ही सगळी संपत्ती मला पुढच्या जन्मात सुद्धा वापरता आली पाहिजे. आणि त्याच्या मनात विचार चालू होते. शेवटी त्यांना आपल्या ऑफिसमधील नामवंत सगळे CA, सगळे चार्टर्ड अकाउंटंट, सगळे अधिकारी बोलवले आणि सगळ्यांच्या मीटिंगमध्ये सांगितलं की मी एवढी संपत्ती कमवली, पण येताना एका महाराजांचं मी प्रवचन ऐकलं आणि महाराजांनी असं सांगितलं, आयुष्यात कितीही संपत्ती कमवा पण सगळीच्या सगळी संपत्ती इथंच ठेवून जावी लागते आणि मला तर ही सगळी धनसंपत्ती सोबत घेऊन जायची आहे, काय करावं लागेल? जो योग्य उत्तर देईल त्याला मी 1 कोटीचं बक्षीस देईल. आता प्रत्येक जण विचार करायला लागला, हो साहेब सकाळी आंघोळ करता करता पडून त्यांच्या डोक्यावर फरक झाला काय? का साहेब सकाळी सकाळी आज कुठेतरी जाऊन आले? कारण जगाच्या पाठीवरती लंकेचा असणारा राजा रावण तो सुद्धा हात हलवत गेला आणि यांना हात भरून संपत्ती न्यायची आहे, हे काही शक्य नाही. पण 1 कोटी मिळणार होते म्हणून प्रत्येक जण डोकं लावायला लागला. पण 1 तास, 2 तास, 3 तास निघून गेले, उत्तर कुणाला सापडलं नाही. तसं उद्योगपतीने सांगितलं, तुम्हाला 8 दिवसाचा वेळ देतो, 8 दिवसामध्ये जो उत्तर बरोबर देईल त्याला 10 लाख कोटीचं बक्षीस देतो. आता 10 कोटी म्हटल्यावर 10 दिवस सगळ्यांनी प्रयत्न केले पण उत्तर सापडलं नाही. ते म्हणले आपल्या साहेबाच्या डोक्यावर परिणाम झालाय, आपली डोकी लावू नका, नाही तर आपली डोकी खराब होती. पण उद्योगपतीच्या मनात मात्र एकच विचार होता, रात्रीचा दिवस केलाय, काबाड कष्ट केले, ही सगळी संपत्ती तर मला सोबत न्यायची, काय करावं? त्याने सगळ्या मोठमोठ्या मॅगझिन आणि वृत्तपत्रांना बातमी दिली, जो कोणी मला याचा मार्ग सांगेल त्याला आता मी 50 कोटीचं बक्षीस देईन. पण तरी महिने 2 महिने निघून गेले, उत्तर काय कुठून मिळालं नाही. उद्योगपती मात्र आता खजील झाला, मनोमन विचार करू लागला, अरे कमवलं कशासाठी एवढं, ही सगळी संपत्ती कमवली पण ही सगळी इथंच ठेवून जायची आहे, जगण्याला तो अर्थ काय राहिला? शेवटी विचार करत राहिला. 2 महिन्याचा काळ निघून गेला. एक दिवस सकाळची वेळ होती आणि एक साधू महाराज त्यांच्या ऑफिसमध्ये आले. बाहेर सांगितलं, मला तुमच्या साहेबांना भेटायचंय. आणि साहेबांना बातमी गेली, एक साधू महाराज आले. साहेबांनी दरवाजा उघडला आणि साधू महाराज आत आले. साधू महाराजांनी सांगितलं, साहेब तुमच्या मनामध्ये एक प्रश्न गेल्या 2-2.5 महिन्यापासून आहे, त्या प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी मी आलोय, पण ते उत्तर देण्या अगोदर माझ्या काही प्रश्नांची उत्तरं तुम्हाला द्यावी लागतील, तरच मी तुम्हाला मार्ग सांगेल. ही सगळी संपत्ती तुमच्या सोबत घेऊन जायची. उद्योगपती म्हटला, महाराज सांगाल ते विचारा, तुम्हाला जे विचारायचे ते विचारा, प्रत्येक प्रश्नाचं उत्तर मी देईल, पण मला मात्र उत्तर हवं आहे. आणि त्यावेळेस त्या साधू महाराजांनी विचारलं की साहेब तुमचं ऑफिस फार मोठं दिसतंय, तुमची संपत्ती चांगली दिसते. तो म्हटला, हो, या वर्षी जवळपास मी 1000-1500 कोटीचं माझा टर्नओव्हर आहे, माझा व्यवसाय अनेक देशांमध्ये आहे. मग साहेब तुमचा जर व्यवसाय अनेक देशांमध्ये आहे तर तुम्ही अमेरिकेला गेलाच असाल. ते म्हटले अनेक वेळा गेलो.
मग अमेरिकेला गेल्यानंतर कधी काही खरेदी केली का नाही? त्या उद्योगपतीने सांगितलं, हो, अनेक वेळा केली महाराज. मग कशी केली तो? कशी म्हणजे काय हो? हो, तिथे पैसे दिले आणि घेतले. मग आपले पैसे दिले का? नाही हो, आपले पैसे मी अमेरिकेच्या बँकेत दिले आणि तेथून त्यांची जी करन्सी आहे म्हणजे त्यांचं जे चलन आहे ते चलन म्हणजे डॉलर आहे. आपले पैसे त्या डॉलरमध्ये कन्व्हर्ट म्हणजे बदलून घेतले आणि त्या डॉलरनं अमेरिकेमध्ये खरेदी केली. तसं त्या साधू महाराजांनी विचारलं, म्हणजे आपले पैसे ते चालत नाहीत का? म्हटलं साधू महाराजांना तो उद्योगपती उत्तर झाला की महाराज तुम्ही कधी गेला नाहीत का? अहो असं नसतं, तुम्ही कोणत्याही देशात जर गेलात तर आपले पैसे त्या ठिकाणी द्यावे लागतात आणि त्या बदलात तेथे जे चलन चालू आहे म्हणजे तेथे जो पैसा चालतो तो पैसा आपल्याला त्यांच्या बँकेकडून घ्यावा लागतो आणि तो खर्च करावा लागतो. मग पुन्हा साधू महाराजांनी विचारलं, मग अमेरिकेला गेल्यानंतर डॉलर वापरला, मग अजून कोणकोणत्या देशात गेला होतात का? हो, अनेक देशांमध्ये गेलो. कोणत्या देशात गेला? मी ऑस्ट्रेलियाला गेलो होतो. मग ऑस्ट्रेलियामध्ये मी ऑस्ट्रेलियन डॉलर वापरला. मी सिंगापूरला गेलो, मी सिंगापूरमध्ये प्रचलित असणारी करन्सी, करन्सी म्हणजे चलन, तेथील सिंगापूरचा डॉलर वापरला. मी दुबईला गेलो, मी दुबईमध्ये प्रचलित असणारं सध्याचं चलन ज्याला दिरहम्स म्हटलं जातं, आपले पैसे दिरहम्स मध्ये बदलून म्हणजे कन्वर्ट करून घेतले आणि दिरहम्स वापरलं. मी ज्या वेळेस खऱ्या अर्थानं मलेशियाला गेलो, त्या मलेशियाला तेथील प्रचलित असणारं चलन ज्याला रिंगीट म्हटलं जातं ते रिंगीट वापरलं. मी ज्यावेळेस सौदी अरेबियाला गेलो, सौदी अरेबियाला गेल्यानंतर मी तेथे प्रचलित असणारं चलन ज्याला रियाल म्हटलं जातं त्या रियालमध्ये आपला पैसा कन्व्हर्ट म्हणजे बदलून घेतला आणि तिथं वापरला. मी ज्यावेळी बांगलादेशला गेलो, बांगलादेशला तेथील बँकेमध्ये मी आपले पैसे दिले आणि तेथे जे प्रचलित चलन आहे ज्याला टका म्हटलं जातं ते टका घेतलं आणि त्यानं खरेदी केली. मी ज्यावेळी युरोप खंडामध्ये गेलो त्यावेळी युरोप खंडामध्ये प्रचलित असणारं नाणं ज्याला युरो म्हटलं जातं त्या युरोपमध्ये प्रचलित आपले पैसे कन्व्हर्ट करून त्या बदल्यामध्ये खरेदी केली. आणि साधू महाराज शांतपणे उत्तरले, म्हणजे साहेब तुम्ही जर इथून 1000-1500 किलोमीटर दूर असणाऱ्या जर एखाद्या देशात गेलात तर त्या देशात आपल्या जवळचा पैसा जशाच्या तसे चालत चालत नाही, बरोबर ना? उद्योगपती म्हटला हो. मग तसे साधू महाराज उत्तरले, अहो एकच विचार करा, इथून 1000-2000 किलोमीटर वरती असणाऱ्या दुसऱ्या देशामध्ये जर इथला पैसा जशाच्या तसे चालत नाही तर अनंत अंतर असणाऱ्या स्वर्गामध्ये तुमचा इथला पैसा जशाच्या तसा चालेल का? मग जर तो पैसा तुम्हाला सगळा सोबत न्यायचा असेल आणि पुढच्या जन्मातही वापरायचा असेल तर पहिल्यांदा तुम्हाला इथला सगळा पैसा स्वर्गामध्ये जे कोणतं नाणं चलन चालतं ना तिच्यामध्ये कन्व्हर्ट म्हणजे बदलून घ्यावा लागेल. आणि तो जर तुम्ही बदलून घेतला तर ही सगळी संपत्ती तुम्हाला सोबत नेता येईल. मग तसं उद्योगपतीने विचारलं, महाराज स्वर्गामध्ये अशी कोणती करन्सी म्हणजे कोणतं चलन चालतं की ज्या चलना आधारे मी माझी सगळी संपत्ती बदलून घेऊ शकतो? आणि साधू महाराज उत्तरले, स्वर्गामध्ये जे प्रचलित सध्याचं चलन आहे, जे ज्ञान आहे, त्याचं नाव म्हणजे पुण्य आहे. मग तुमचा सगळी जी काही संपत्ती आहे, जो काही पैसा आहे, हा सगळा पैसा तुम्हाला स्वर्गामध्ये चालणारं जे चलन आहे ज्याचं नाव पुण्य आहे, त्या पुण्यात कन्वर्ट म्हणजे बदलून घ्यावा लागेल, तर तुमच्या सगळा सोबतीलाही येईल आणि पुढच्या जन्मातही वापरता येईल. मग आता इथून पुढच्या काळात तुमचा पैसा तुम्हाला असाच खर्च करावा लागेल ज्याचं कन्व्हर्टेशन पुण्यात होईल. मग त्यासाठी काय लागेल? त्यासाठी नीती लागेल. त्यासाठी खऱ्या अर्थानं आमचं जीवनामध्ये आमचे आचार, विचार, नीती, दान या गोष्टी अशा स्वरूपात कराव्या लागतील ज्यातून आमच्या पदरामध्ये पुण्य पडेल. आणि जर आमचा पैसा या दृष्टीने खर्च झाला तर खऱ्या अर्थानं आमचा सगळा पैसा पुण्यात कन्वर्ट होईल, तो इथं ठेवण्याची गरज नाही. दुसऱ्याच्या रुपयासोबत आपली सुद्धा सगळी संपत्ती सोबत वर येईल, पण फक्त येणारच नाही तर पुढच्या जन्मातही ती वापरता येईल. खऱ्या अर्थानं बाबांच्या जीवनाचा प्रत्येकानं जर भूतकाळात जाऊन डोकावण्याचा प्रयत्न केला, बाबांचं जीवन नीती, सदाचार, आचार, विचार, दान याच गोष्टींनी परिपूर्ण होतं. म्हणून बाबांनी आपल्या जीवनामध्ये साधला तो मोक्ष होता. विठ्ठल.